नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 18 डिसेंबर 2023चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे 650 कांदा गाड्यांची एकूण आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 2500 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. मोठा कांदा 2300 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांद्याला 2100 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तर मीडियम साईज कांदे 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले गेलेत. तसेच गोल्टा कांद्याला 1600 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. चिंगळी कांदे 800 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला 600 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.